केंद्र सरकारच्या PM किसान योजनेसारखा महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना 30 मे 2023 मध्ये सुरुवात केली होती. या योजनेचे 3 हप्ते आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात आले होते. या योजनेत 2000 रुपये प्रति हप्ता अशी रक्कम सरकार शेतकऱ्याला देणार आहे. या योजनेत वर्षाला 6000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहेत. या योजनेचा शेवटचा हप्ता 28 फेब्रुवारी 2024 म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वी खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. या योजनेचा चौथा हप्ता जुलै महिन्यात येईल असं बोललं जात होतं, पण या महिन्यात तो जमा झाला नाही. त्यामुळे ही योजना बंद पडली की काय अशी सुद्धा चर्चा झाली, पण असं काही झालेलं नाही. ही योजना चालू आहे व या योजनेत आतापर्यंत 5304 कोटी 95 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले आहेत असं राज्य सरकारने सांगितलं आहे. या योजनेसाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत 91,93,000 शेतकरी पात्र ठरले आहेत. वित्त विभागाने सोमवारी 19 ऑगस्ट रोजी या योजनेचा चौथा हप्ता जमा करण्यासाठी मंजुरी दिली होती. या योजनेचा हप्ता परळीमध्ये सुरू असणाऱ्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे या योजनेचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा होतील. मुख्यमंत्री व महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांसोबत आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले. तर या योजनेचा पाचवा हप्ता पुढच्या म्हणजे सप्टेंबर महिन्यात जमा करण्यासाठी कृषी विभाग प्रयत्न करत आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्या अगोदरच या योजनेचा पाचवा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यासाठी महाराष्ट्र सरकार व कृषी विभाग प्रयत्न करत आहे. PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे ही योजना बंद पडलेली नाही. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.